स्टॉल हैसर पण असत, पुढे त्या बाजू पण तरी बरंच असा.
तुझे दर्शन झाले तो माघारी तो माघारी पंढरीनाथा तुझे दर्शन गावळे विठाले.
हा, तर जसं बोललाय ना तसं श्रीदेवी पावनाई म्हणजे पावनाई जी देवी असा ती असा गांगेश्वर आणि आकारी ब्राह्मण प्रसन्न असे तीन देवतांचे मंदिर एकत्र असत. आणि मंदिर एवढ्या छान कॉन्फिगर केलेलं आहे ना, ह्या तीन ज्या देवता असतात त्यांचं हे मंदिर असं आहे सर. एक अजून दिंडी आली असं आहे सर. तर मग हैसर असं पावनाई देवीचं मंदिर, पावनाई देवीचं मंदिर बोललं तरी पण ग्रामदेवता असा. आणि ह्या ग्रामदेवीच्या मंदिराच्या प्रमाणे म्हणजे जशी परंपरा असताना की नवस केले जातात, नवस फेडले जातात आणि हे जागृत देवस्थान मानले जातात. आपल्या कोकणात ह्या मंदिरांची शृंखला असतं. तर मग सगळ्यात पहिलं आपण पावनाई देवी मंदिरात आलो आणि मंदिरात बघून घेतो. मी तुमका आधी आईचं मातेचं दर्शन देते आणि नंतर मग आपण पुढच्या देवतांकडे जाऊया आणि पुढच्या मंदिरातून जाऊया.
अलका मुरारी कदम मर्यादा अलका मुरारी कदम ह्याचा का आज घडी कामाने गावचे कृष्ण केले तू ह्या लेकरांची जशी आज तुझी मर्यादेची जी का आज ओटी भरली आहे, ओटी आज तू मान्य करून घे. त्याची जी का आज लेकराच्या पाठीशी जी का विराजमान जोडलेली असतात काय करणे करता करी खोटा फेटा केलेला असत करणे करता करी खोट्या पिढ्यावर इड्या पिढ्यावर जशी आज ताबेदारी करून ताबेदारी करून इड्या पिढ्या करून जी करणे करता करी करणे करता करी हपून तसा लेकरा काय किंवा काही लागलेली इडा पिढा ही दूर करून.
जसं बोललंय ना की तसं मग थैसर नवस फेडले जातात आणि नवस फेडला जर थैसर जे काही मानकरी असतात ना ते नवस फेडताना त्यांची जी मागणी असतात, गाराणी असतात ना, ती त्यांच्या व्यक्त केली जातात, म्हणजे ती बोलली जातात त्यांच्या पद्धतीने. तर मग ते होतं आणि ते आपल्या हैसर बोलतात. कारण मग कुलदेवता जी बोललं जातं किंवा ग्रामदेवता जी बोललं जातं ना ती असता पावनाई देवी. नंतर आपण आलाव ना ते आलाव हैसर ब्राह्मण देव असा हैसर आकार ब्राह्मण देव बोलले जातात पूर्ण जर बोललाव तर. मग ते दाखवतोय तुमका. सुरुवाती बघितला तर मग हय त्यांचे एक पंचारती असता आणि दुसरं धूप दुपाटणं असा, हे दुपाटणं आणि हे पंचारती असा. या हैसर पालख्या असत, हे बघा हैसर असत गांगेश्वर. थोडं फक्त तर आज आपण हिला वळवण्याच्या सप्त्याक आणि वळवण्याच्या सप्त्याक केल्यानंतर मग हैसर आपण जर बघितलं तर ग्रामदेवता पावनाई देवी असा, पावनाई देवी, गांगेश्वर ब्राह्म आकार ब्राह्मण देव असे तीन मंदिरं एकत्र असतात, त्यांचा सप्तो असाच. आणि आपण चर्चा करण्यासाठी हैसरल्या मानकऱ्यांसोबत असाव. तर मग सर आपलं आधी नाव सांगशाल तुम्ही?
माझं नाव विष्णू शांताराम सावंत उर्फ दादा सावंत.
सावंत. अच्छा, दादा सावंत बोललं जातात, ठीक असा. आणि मग पुढे
गजेंद्र सावंत. गजेंद्र सावंत.
अजिंद्र सावंत, गजेंद्र गजेंद्र सावंत, सावंत हे पण सावंत, निलेश सावंत, राणे गाडी, अच्छा, आणि
गजेंद्र अरविंद सावंत, निलेश सावंत, गाडी गाडी टेंबोलकर, गाडीकर,
टेंबोलकर हे पण
कदम, अरुण कदम,
अरुण कदम. आणि यांचं नाव कसं बोललात?
बाबाजी सावंत, नामदेव सावंत, सावंत,
बाबाजी सावंत, रामदेव सावंत. आपलं नाव?
कृष्णा सावंत,
अच्छा, आणि आपलं नाव?
प्रकाश सावंत, उमाजी सावंत.
अच्छा, सावंत. तर मग हैसर आता मानकरी असतात, त्यांच्यासोबत आपण बोलूया की आपण जो बोलतो ना सप्तो, म्हणजेच तर ह्याची सुरुवात कशी होता सुरुवात, तर मग त्याच्या संबंधित आपण चर्चा करूया. सांगा ना सर.
नाही, आपण प्रथम जसं सांगितल्याप्रमाणे ही गाव मर्यादा आहे.
हा, बरोबर.
गाव मर्यादेचा हा परंपरेनुसार वार्षिक आहे.
हा
हे आम्ही कोणी निर्माण केलेलं नाही.
हा,
जो पूर्व ज्या गावात आला त्या पूर्व परंपरेनुसार आजपर्यंत हे चालू आहे.
बरोबर आहे सर.
जी जी पिढी निर्माण होते ती पिढी हे कार्य पुढे नेतात.
हा
मग हे सगळं कार्य जे काय करायचं कार्यक्रम ते मर्यादेच्या वतनाने हुकमाने केलं जातं.
हा, बरोबर.
मर्यादेने कौल दिलं तरच आम्ही हा कार्यक्रम पार पाडू शकतो आणि ते मर्यादेने आम्हाला कौल दिलेला आहे आणि आम्ही त्यामुळे हे कार्यक्रम तिच्या ठरल्या तारखेनुसार आम्ही आज ते पार पाडतो.
हा, बरोबर. हा, पुढे. हा, बरोबर आहे. बरं, मग हे आपण आता जे कार्यक्रम आहे तर मग हे वर्षानुवर्ष म्हणजे परंपरेप्रमाणे आपण ह्यो आता साजरं करतो. तर मग कसा की यूट्यूब हे एक माध्यम असा की ज्याच्यात हे करण्यामागे कारण काय ते सांगतंय. आपल्या नवीन पुढची जी येणारी पिढी असा ना, ते काय ह्या परंपरा काय आहेत त्या माहिती नाही, ते माहिती करून देण्याचा माझा एक माध्यम असा ह्यो प्रयत्न असा.
हां, मुळात ही गावची दैवत आहे ती स्वयंभू महादेव आहे.
अच्छा, स्वयंभू आहे,
ग्रामदैवत स्वयंभू आहे ती आणि स्वयंभूच्या अनुषंगाने ही दैवत स्थापन केलेली आहे.
बरोबर,
आणि ही सर्व देवता जसं गा गांगो, पावणाई, आकारी ब्राह्मण ही बारा पाचाची दैवत असल्यामुळे ही लोकांना नवसाला पावणारी दैवत जागृत दैवत आहे.
ब्राह्मण, हो, एक्झॅक्टली. अच्छा, म्हणजे जागृत देवस्थान आपण बोलू शकतो. हो,
आणि ह्याचे जे काही चाळे वगैरे असतात, एखाद्याचं काम अडलं तर तो बारा पाचाने निर्माण उभा केला तर ते तो चाळाही त्यांचे काम करून देतो.
हा हा, हम्म,
पण चाळ्या व्यतिरिक्त देवीच्या वतनाने जर हुकूम घेतला तर अडलेली कामं ती मार्गी लावून देते.
ओके, एक्झॅक्टली. हा हा, बरोबर आहे.
नवसाला पावणार ही पावणाई देवी आहे, म्हणून तिचं नावच पावणाई देवी असं आहे.
देवी, हो, अच्छा, ठीक आहे. तर मग आता साधारण किती वर्ष झाली असतील तुमच्या अंदाजाप्रमाणे किंवा यांच्या सांगण्याप्रमाणे?
आणि आम्ही ऐकिवाप्रमाणे आठ पिढ्या झाल्या, म्हणजे यापूर्वी ते देवस्थान तसंच आहे, फक्त याच्यामध्ये आपण नवीन पिढीने काय केलं आहे, नवीन मंदिरं बांधली गेली, त्याला म्हणजे जसं निसर्ग नियमाप्रमाणे बदलत गेलो त्याप्रमाणे हे बदललेलं सर्व चित्र आहे.
हा, आठ पिढ्या झाल्या. ओके. हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
आणि तरुण पिढी आज सगळं शिक्षणात असल्यामुळे त्यांना जे काय वाटलं त्यांनी ते उभं केलं आहे.
हा हा, अच्छा, खूपच छान. तुम्ही याबद्दल माहिती दिलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि सगळ्यात पहिलं तर मग हे जे माध्यम आहे की माहिती मिळवून देणं आणि ही माहिती करून देणं, याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला की तुम्ही ती माहिती दिलात ॲटलिस्ट. आणि इतर जे ह्याच्यासोबत आहे, कशी की कोकणात बोललं तर आपण शृंखला असते मंदिरांची, शृंखला असते मंदिरांची, म्हणजे साखळी असते, जिकडे एक नाही तर मग एक सोबत इतर देवतांची मंदिरं स्थापित केलेली असतात. आणि ही परंपरा कोकणातच बघायला मिळते, इतर ठिकाणी बघूक नाही मिळत. तर मग खूपच छान. आणि तर ह्याच्यासोबत आपण यांचा निरोप घेऊया आणि आपण आपल्या जत्रेत जरा फिरूया आणि जत्रेचं दर्शन घेऊया तुमच्यासाठी. चला, धन्यवाद, खूप छान. हा, तर मग सांगा, बोला, आपण यांच्याशी पण बोलूया.
आज जो हरिनाम सप्ताह होतोय, ही आजच्या हरिनाम सिस्टम अशी आहे की आम्ही आमच्या जो गावामध्ये हरिनाम सप्ताह आहे, जसं आज ज्या या ठिकाणी ज्या गावच्या या ठिकाणी दिंडी आलेल्या आहेत, आम्ही आम्ही पण आमच्या गावच्या प्रत्येक ठिकाणी आमच्या दिंड्या दुसऱ्या गावामध्ये जातात, दुसऱ्या पंचकृषीमध्ये जातात आणि ते मग आमच्याकडे आमच्याजवळ येतात या ठिकाणी आणि
हा, मोठा आहे. हा हा, दुसऱ्या गावामध्ये जातात, बरोबर आहे. हा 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 हा, म्हणजे जसं आपण त्यांच्याकडे आपल्या गावच्या दिंड्या घेऊन जातो तसे ते देखील आपल्या जवळ येतात.
आपल्याकडे येतात.
हा
आणि त्याच्यामुळे उत्साह आहे ना हा पंचकृषीतला, म्हणजे एकमेकाचा जसं पाहुणचार म्हणतो ना, देवाचा पाहुणचार, देवाचा पाहुणचार वाढतो आणि त्याचे उत्कर्ष निर्माण होतो.
हा, पाहुणचार. ओके. हा हा,
एक आपल्या सर्व ग्रामस्थांमध्ये किंवा पाहुणचारामध्ये एक ऊर्जा निर्माण होते आणि ती आज इकडे या ठिकाणी दिसते आहे, बरोबर ना.
अतिउत्तम, खूपच छान. ओके, हा, बरोबर बरोबर. हा
आणि दुसरं म्हणायचं म्हणजे की या ठिकाणी आमच्या गावामध्ये बारा पाच म्हणा पहिली मीटिंग होते, सर्व गाव समाविष्ट होतो आणि काम या कार्यक्रमाची रूपरेषा आखतात.
हा, समाविष्ट होतो. हे उत्सव एकत्र येऊन केले जातात.
हा, एकत्र येऊन गेलेला असतो आणि ते चिठ्ठ्या कशा वाटायच्या, काय वाटायच्या, कसं नियोजनबद्ध एकदम असतं.
बरोबर आहे. हा हा,
आणि या ठिकाणी याचं नियोजन पूर्ण शिस्तबद्ध दिसतंय.
शिस्तबद्ध.
सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन सर्व समाज, आमच्या गावामध्ये आता अठ्ठेचाळीस आडनावाची लोक आहेत, आमच्या गावामध्ये अठ्ठेचाळीस नावाची आडनावाची लोक आहेत, सर्व आज या ठिकाणी एकत्र एकोप्याने कार्यक्रम करतात.
हा, खूपच छान. हा हा हा, एकत्र येऊन हा साजरा करतात. खूपच छान, धन्यवाद सर.
प्रमाणे चालत आलेला कार्यक्रम आहे.
हो,
आता जसं यांनी सांगितलं तर साधारणतः आठ पिढ्यापासून आपल्याला माहीत आहे, पण त्याच्यापूर्वी सुद्धा हे कार्यक्रम चालू आणि ते चालत आलेले आहे.
हा, बरोबर. हा
आणि जसं सांगितलं तसं ही सगळी जागृत देवस्थानं आहे. त्या ठिकाणी खाली थोड्याच अंतरावर स्वयंभू महादेव आहे, त्या ठिकाणी झऱ्याचा उगम आहे आणि त्या झऱ्याचं पाणी हेच या देवीच्या कार्यक्रमाला वापरलं जातं, पूजेला म्हणा किंवा इतर आणि एकंदरीत खेळीमेळीच्या वातावरणात संपूर्ण गाव एकत्र येणं हा या का हा कार्यक्रमातून साध्य होतं.
हा, वापरलं जातं. ओके, बरंच आहे. हां हां हम्म.
धन्यवाद.
खूपच छान, धन्यवाद. प्रत्येक ठिकाणी दुकानं जर असतात आणि ही जी दुकानं आहेत ना, हे खेळण्यांची दुकानं जास्त सापडली जातात. इतर जे खाण्याच्या गोष्टी असतात त्यांची दुकानं जास्त सापडली जातात आणि इतर जी असतील. पण मग परंपरेप्रमाणे कसं आहे की ह्या गोष्टी आत्तापर्यंत जोपासल्या गेल्या, ह्या पुढच्या पिढीने जोपासाव्या ही एक सदिच्छा असता, म्हणजे ही एक इच्छा असता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात. त्या लोकांनी आतापर्यंतची इच्छा जोपासल्याने म्हणजे ह्या परंपरा जोपासल्याने हे कार्यक्रम जसे साजरे केले ना तसेच हे पुढे साजरे व्हावे ही एक इच्छा असतात. तर मग बघूया पुढे काय कसे होतील ते, पण मग आपला प्रयत्न आपण चालू ठेवायचा. तर मग मंडळी आता आपण हैसरना निघूयान, हैसरना निघूयान म्हणजेच हैसरना मी आता चाललंय, हैसरना निरोप घेत आहे. म्हणूनच आपला रोजचा सांगणं, रोजचा मागणं आणि रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.